नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्याच्या शेवटी आणि या आठवड्याच्या सुरुवातीला चीनमध्ये SCO म्हणजे शांघाय कोऑपरेटिव्ह संघटनेची परिषद पार पडलेली आहे. या परिषदेचं जरी निमित्त असलं तरी या निमित्ताने भारत, चीन आणि रशिया यांच्यातले संबंध एका नवीन वळणावरती येऊन ठेपल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. अभ्यासकांच्या दृष्टीने याचं नेमकं काय महत्त्व आहे आणि बदलत्या भूराजकीय परिस्थितीमध्ये ही का आणि कशा पद्धतीने पुढे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, या सगळ्याच बद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, SCO असं जरी म्हटलं गेलं होतं किंवा त्याची बैठक पार पडली तरी त्याच्यापेक्षा सुद्धा सगळ्या जगाचं लक्ष भारत, चीन आणि रशिया यांच्यातल्या संबंधांकडे किंवा यांच्या नेत्यांच्या द्विपक्षीय किंवा त्यांच्या बैठकांकडे लागलेलं होतं. आणि पार्श्वभूमी अर्थातच अमेरिकेने जे काही टॅरिफ बद्दलचं युद्ध छेडलेलं आहे त्याची होती. त्यामुळे अभ्यासक म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कशा पद्धतीने बघता? कारण एससीओचं निमित्त जरी असलं तरी त्याच्या मागची पार्श्वभूमी मात्र खूप वेगळी होती असं म्हटलं जात आहे. तुमचं काय मत आहे?
अगदी खरं आहे, कारण जी जागतिक भूराजकीय परिस्थिती, जिओपॉलिटिकल सिनॅरिओ जो म्हणतो आपण ग्लोबली, तो सध्या एकदम अशा परिस्थितीत आहे की जिथे कोणाला सध्या सांगता येत नाही, कुठल्याही अभ्यासकाला किंवा कुठल्याही डिप्लोमॅटला, की हे कुठल्या वळणाला कुठल्या वळणावर आहे आणि कुठे जात आहे, त्याची निष्पत्ती काय होणार आहे पुढे जाऊन. कारण आतापर्यंत गेले पाच जवळजवळ चार वर्ष, दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस, भारत आणि चीनचे संबंध खूप तणावपूर्ण होते. पण दोन हजार चोवीस मध्ये कझानलाच रशियाच्या भूमीवरती ऑक्टोबरमध्ये जेव्हा ब्रिक्स समिट झालं होतं त्यावेळेस पंतप्रधान मोदी आणि प्रेसिडेंट शी जिनपिंगची मीटिंग झाली बऱ्याच वर्षांनी, आणि या दोघांमधले संबंध थोडेसे सुधारण्याकडे सुरुवात झाली. तर आता जे आपण बघतोय, काल का जे म्हणजे मागच्या आठवड्यात, काल नाही मागच्या आठवड्यात जे शी जिनपिंग आणि मोदींची परत मीटिंग झाली, ती यावेळेस चीनमध्ये झाली. तियानजिनला ज्या एस सी ओच्या समिटचा तू उल्लेख केलास तिथे, तर ती अचानक नाही झाली. ते ट्रम्पनी टॅरिफ युद्ध छेडल्यामुळे नाही झाली, हे आधीच ठरलेलं होतं की मीटिंग होईल. पण ट्रम्पच्या टॅरिफमुळे या मीटिंगला महत्व जास्ती आलं आणि या मीटिंगचे विषय सुद्धा बदलले. आणि मग परत मोदी आणि पुतीन यांची मीटिंग झाली, परत त्या तिघांची मीटिंग झाली. आपण बरेचसे व्हिडिओ व्हिडिओ बरेचसे फोटो बघतो आहोत की हे तीन नेते ज्या एका ग्रुपिंगमध्ये होते, आर आय सी म्हणजे रशिया, इंडिया, चायना असं एक होतं, ते कधीच म्हणजे त्याचा त्याला काही चालना कधी मिळाली नव्हती, जरी ती कल्पना होती लोकांची. तर अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेनेच सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. ट्रम्प, राष्ट्रपती ट्रम्पच्या उताळ्या उतावळ्या स्वभावामुळे आणि त्यांच्या काही स्वतःच्या बायसमुळे त्यांनी जे काय हे सुरुवात केलेली आहे, जगाला धक्का दिलेला आहे त्यांच्या टॅरिफच्या निर्णयांवरती, त्यामुळे अमेरिका आता आयसोलेट झालंय असं दिसून येतंय. कारण जगातले दोन मोठे इकॉनॉमीज भारत आणि चीन एकत्र आलेत, तीन पॉवरफुल देश रशिया, चायना आणि इंडिया हे एकत्र आले. ते कशामुळे आले? कारण त्यांचं एक कॉमन शत्रू किंवा कॉमन एक प्रतिस्पर्धी निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे आणि ते आहे अमेरिका, कारण ते सगळ्यांना त्रास देत आहे. तर आत्ताच्या पहिल्या म्हणजे माझा पहिला एक जो एक याच्यात रिमार्क आहे तो हा आहे की ही परिस्थिती सध्या खूपच अनसर्टन ज्याला म्हणता येईल किंवा ज्याच्यावरती भाष्य करणं, दोन दिवसासाठी हे भाष्य खरं राहील का नाही हेही सांगता न येण्यासारखं आहे. कारण अमेरिकेतले बाकीचे जे सरकारमध्ये काम करणारे लोक आहेत त्यांना हे ही परिस्थिती नको आहे. हे एकमात्र राष्ट्रपती ट्रम्पनी स्वतःच्या म्हणजे स्वतःचा विचार करून किंवा स्वतःच्या विचारांनी हे सगळं केलेलं आहे असं दिसून येत आहे. हे कुठे जाईल हे आत्ता सांगता येणं कठीण आहे.
सर, एस सी ओच्या मीटिंगमध्ये ज्या वेळेला पंतप्रधान मोदी तिथे संबोधित करत होते त्यावेळेला भारतातल्या अमेरिकन दूतावासाकडनं एक ट्विट प्रसिद्ध झालं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी भारत आणि अमेरिका एकविसाव्या शतकामध्ये कशा पद्धतीचे संबंध राखून आहे आणि ते पुढे जाण्याची शक्यता आहे याच्यावरती त्यांनी भाष्य केलंय. काय आहे याचा अर्थ असं तुम्हाला वाटतं?
मी तेच म्हटलं ना की माझ्या याच्या आधीच्या उत्तरामध्ये की जी नोकरशाही आहे दोन्हीकडे, भारतात आणि अमेरिकेमध्ये, त्यांना याचा खूप त्रास होतोय की राष्ट्रपती ट्रम्पनी कुठल्या प्रकारचे हे धोरण पुढे केलंय, पुढे सरकवलंय आणि भारताला सातत्याने ते अटॅक करतायत त्यांची माणसं काही जवळची व्हाईट हाऊसमधली. पण सगळ्यांना माहिती आहे जे जे पॉलिसी चालवतात, फॉरेन पॉलिसी, डिफेन्स पॉलिसी दोन्हीकडे, स्पेशली अमेरिकेमध्ये, त्यांना माहिती आहे की जे आता एम्बसीनी जे एक ट्विट टाकलं त्या ट्विट ट्विट प्रमाणेच आज गेले पंचवीस वर्ष याच्यावरती दोन्हीकडनं खूप मेहनत झालेली आहे, काम झालेलं आहे आणि बऱ्याच लोकांनी याला एक भाष्य याच्यावरती केलेलं आहे की अमेरिका आणि भारताची ही जी हे जे संबंध आहेत, this is the most consequential relationship of the twenty first century असं बऱ्याच वेळा म्हटलं गेलेलं आहे.
हेच आत्ता काल विक्रम मिस्रींनी काल जेव्हा म्हणजे मागच्या आठवड्यात, सॉरी काल म्हणतोय मी, मागच्या आठवड्यात जेव्हा तिथे तियानजिनमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा त्याच्यात त्यांनी म्हटलं की एशियन सेंचुरीसाठी भारत आणि चीनचे संबंध हे स्टेबल असले पाहिजेत, असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता मल्टीपोलॅरिटी म्हणजे प्रत्येक देश आपल्या इंटरेस्ट प्रमाणे दुसऱ्या देशाशी कसे संबंध ठेवतोय आणि त्या दोघांच्या संबंधांवरती तिसऱ्या देशाच्या धोरणाचं काही सावट पडतंय की नाही याची कोणालाच सध्या कल्पना नाहीये. असं होत आलेलं आहे, आज हे नवीन नाहीये. बऱ्याच वेळेला असं होतं की इक्वेशन्स बदलतात, त्याच्यामध्ये समीकरणं जुनी जी असतात ती कुठे बाजूला पडतात, ती नवीन समीकरणं केली जातात. आता ही परिस्थिती आहे, पण अमेरिकेला अमेरिकेची जी एस्टॅब्लिशमेंट ज्याला आपण म्हणतो, जे डीप स्टेट म्हणता येईल, एक एस्टॅब्लिशमेंट म्हणता येईल, त्या लोकांना माहिती आहे की भारताचं महत्व काय आहे, भारताची बाजारपेठ, भारताचं वाढतं वाढती ताकद, आर्थिक आणि सामरिक, हे दोन्ही ताकदीच्या ह्याच्यात, आणि चीनला जर त्यांना कॉम्पीट करायचं असेल, कॉन्टेस्ट करायचं असेल अमेरिकेला, तर त्यांना भारताची भारताला अमेरिकेची जेवढी जरूर आहे तेवढीच अमेरिकेला भारताची पण जरूर आहे, हे त्यांच्या लक्षात येतं. म्हणून हा ट्विट आला असं मला वाटतं.
चीन आणि भारत यांच्यामध्ये म्हणजे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि मोदी यांच्यामध्ये बैठक झाली त्यावेळेला शी जिनपिंग यांनी ड्रॅगन आणि हत्ती याच्यानंतरच्या काळामध्ये पुढे जाण्यास उत्सुक आहेत अशा पद्धतीचं एक वक्तव्य केले आणि मोदींनीही त्याला अनुमोदन दिलेलं आहे. पण तरी सुद्धा या सगळ्या चर्चेमध्ये सीमा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा होता असं वाटतं तुम्हाला?
हो, सीमा प्रश्न आज ऐंशी वर्ष भारत आणि चीनच्या संबंधांमध्ये एक अडथळा असल्यासारखंच आहे. कारण या सीमा ज्या आहेत भारत आणि आधी तिबेटमधले आपण म्हणायचो भारत आणि तिबेटचं जी सीमा, ती आता भारत आणि चीनची सीमा होऊन गेली. या सीमा ब्रिटिश राज्यामध्ये फायनल केल्या गेल्या होत्या किंवा आखल्या गेल्या होत्या. ते चीनचे तेव्हाचे पण लोक जे होते चीनचे राज्यकर्ते, एकोणीसशे चौदा मध्ये जी शिमलाला ॲग्रीमेंट झाली होती, त्याच्या शिमला ॲग्रीमेंट प्रमाणे मॅकमोहन लाईन आखली गेली होती अरुणाचल प्रदेशमध्ये, जे आता अरुणाचल प्रदेश आहे तेव्हा नेफा म्हणायचे त्याला, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी. त्याची आणि त्या सीमारेखेची एक्सेप्टेबिलिटी तेव्हाच्या चीनच्या राज्यकर्त्यांना पण नव्हती. ते चीनचे राज्यकर्ते हेच म्हणतायत की हे ही जी सीमा आहे ही ब्रिटिशांनी फायनल केली होती, आपण दोघं मिळून बसून हे करूया. पण भारताला भारताचे पण काही रेड लाईन्स आहेत, भारताच्या पण काही सीमा आहेत, या सीमेच्या वार्तालापामध्ये काही सीमा भारताने आखलेल्या आहेत. त्या सीमा सीमेचं उल्लंघन होता कामा नये हे भारत नेहमी लक्षात ठेवतो. आणि कुठलाही पंतप्रधान कुठलाही भारतावर राज्य करणारा कुठलाही राजकीय पक्ष या रेड लाईन्सना इग्नोर करू शकत नाही, कानाडोळा होऊ शकत नाही याच्याकडे. म्हणून सीमा सीमेचा जो भाग आहे, सीमेच्या कॉम्प्लिकेशनचा किंवा वार्तालापाचा जो भाग आहे तो नेहमीच या रिलेशनशिपवरती एक सावट त्याचं असतं. आणि म्हणूनच भारताने बऱ्याच वेळेला म्हटलेलं आहे की तुम्ही चीन म्हणत असतं की हे आपण बाजूला ठेवूया, हे पुढच्या पिढीला आपण पुढच्या पिढीला सॉल्व्ह करण्यासाठी हे ठेवून देऊ, त्यांनी याच्यावर समाधान काढावं, त्यांनी याच्यावरती सोल्युशन बघावं, असं त्यांचं म्हणणं आहे. पण भारत म्हणतं की नाही, तुम्हाला जर आज आमच्याबरोबर संबंध सुधारावायचे असतील तर त्याच्यासाठी सीमेवरती पण एखादं सोल्युशन किंवा सीमेचं समाधान किंवा सीमे समाधानाकडे वाटचाल ही सुरू झाली पाहिजे. म्हणून भारत भारताने गेल्या दहा पंधरा दिवसात किंवा वीस दिवसात अजित डोवल आणि वांगींचं जे एक वाटाघाट झाली होती, त्या वाटाघाटीमध्ये त्यांनी म्हटलं होतं की नवीन अरेंजमेंट, नवीन मेकॅनिझम, सीमेवरती शांतता ठेवणं आणि सीमेच्या समाधानावर, सीमेच्या या प्रॉब्लेमच्या समाधानासाठी एक नवीन नाविन्याने सुरुवात करणं किंवा नवीन सुरुवात करणं हे जरुरी आहे. हा भारताचा पवित्रा आहे, भारताचं धोरण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
एस सी ओच्या समिटच्या आधी भारत म्हणजे भारतावरती ज्या पद्धतीचं टॅरिफ अमेरिकेने लादलेला आहे, याच्यानंतर चीन बरोबरचे आपले व्यापार संबंध सुधारतील किंवा वेगळे संबंध प्रस्थापित होतील असं वाटतंय सर तुम्हाला?
भारत आणि अच्छा या पूर्ण तणावपूर्ण परिस्थितीमध्ये गेल्या पाच वर्षातल्या भारत आणि चीनच्या व्यापाराच्या व्यापारावरती काहीच कधी बाधा आली नाही. फक्त याच्यामध्ये एक काय आहे की सध्या भारत आणि चीनचे बायलॅटरल ज्याला आपण ट्रेड म्हणतो, दोघांमध्ये जे व्यापाराचे संबंध आहेत त्याची जी फिगर आहे ती जवळजवळ म्हणजे ऑलमोस्ट दीडशे बिलियन डॉलर पर्यंत ती पोहोचण्याची शक्यता यावर्षी आहे. पण त्याच्यामध्ये ती एकतर्फी आहे की चीन आपल्याकडे, आपण चीनकडनं जवळजवळ शंभर बिलियन डॉलरच्या वस्तू, रॉ मटेरियल, खनिज पदार्थ, बाकीचे छोटे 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 मोठे प्रोडक्ट्स हे सगळे आपण आयात करतो चीनकडनं शंभर बिलियन डॉलरच्या व्हॅल्यूचे. आपल्याकडनं ते सतरा अठरा बिलियन डॉलरच्या वरती जात नाही. त्यामुळे हे वन साइडेड आहे, लॉपसाइडेड आहे असं भारताचं म्हणणं आहे. आणि भारताच्या कंपनीजना चीनच्या मार्केटचा ऍक्सेस मिळत नाही. चीनचे बाजारपेठ भारताच्या कंपनीसाठी बंद आहे किंवा त्याच्यावरती खूप बंधनं घातली गेलेली आहेत. ती उचलावी, ते फॅसिलिटेट करावं असं भारताचं म्हणणं आहे. आणि भारताने हे स्पष्ट केलेलं आहे की तुम्हाला जर आमच्या बाजारपेठेचा ऍक्सेस पाहिजे असेल, तुम्हाला इथे जर परत पहिल्यासारखं तुम्हाला इथे निवेश करायचा असेल, इथे तुमच्या कंपनीजना काम करू द्यायचं असेल, तर ते हे रेसिप्रोकल झालं पाहिजे. जे आम्हाला जे तुम्ही मागताय तेच तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे, असं म्हटलं जात आहे दोन्हीकडनं. म्हणून हे आता हे याच्या पुढच्या पावलांमध्ये हे काय, हे कसं करता येईल आणि भारत कुठपर्यंत की भारताची बाजारपेठ त्यांच्यासाठी ओपन करेल हे बघायला लागेल.
रशियाकडनं तेल आयात करतो म्हणून आपल्यावरती अतिरिक्त दंडात्मक शुल्क म्हणजे टॅरिफ लावला गेला होता आणि त्याच्यानंतरच्या दहा पंधरा दिवसांनी मोदी आणि पुतीन यांची भेट झालेली आहे. तर फक्त आणि फक्त हाच मुद्दा त्यांच्या डिस्कशनमध्ये असण्याची शक्यता आहे का बाकीही मुद्द्यांवरती, जसं युक्रेन युद्धाच्या संदर्भामध्ये भारताची जी भूमिका आहे ती भारताने कायम पुतीन यांच्यासमोर मांडलेली आहे, तर त्याही भूमिकेचा पुनरुच्चार झाला असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच झाला पुनरुच्चार पुनरुच्चार त्या भारताच्या धोरणाचा. भारताने म्हटलंय, भारताच्या पंतप्रधानांनी म्हटलं, this is not the era of war, हे तीन वर्षापूर्वी म्हटलं होतं. तर आता राष्ट्रपती ट्रम्प प्रयत्न करतायत की या युद्धाला बंद करण्याचं श्रेय त्यांना मिळायला पाहिजे. पण ते ज्या प्रकारचे संधी ते म्हणजे युक्रेन आणि रशियामध्ये करण्याचा प्रयत्न करतायत ते युक्रेनला मान्य नाहीये, बाकीच्या अन्य युरोपियन देशांना मान्य नाहीये. भारताला हे माहिती आहे. त्यामुळे भारत एकमात्र असा देश आहे अमेरिकेच्या व्यतिरिक्त जो युक्रेन आणि रशिया दोघांच्या नेत्यांशी बोलू शकतो किंवा त्यांच्याशी बोलतात. आता रशियाला म्हणजे चीनला जायच्या आधी जपानहून चीनला जाताना किंवा त्यावेळेस तिथे पोहोचल्यानंतर चीनमध्ये पंतप्रधान मोदींची राष्ट्रपती झेलेन्स्कींशी फोनवरती बोलणी झाली. इकडे पुतीन आणि मोदींची आधी बोलणं पण फोनवर झालेलं होतं आणि आता परत ते लोक तियानजिनमध्ये एकमेकांना भेटले, एका गाडीतनं त्यांनी प्रवास केलाय. जेव्हा ते तिथे तियानजिनमध्ये सगळं एस सी ओची मीटिंग झाल्यानंतर त्यांच्या स्वतःच्या आपसातली मीटिंग करण्यासाठी ते पुतीनच्या गाडीतनं पंतप्रधान मोदी गेले. त्यावेळेस काय बोलणी झाली काय नाही आपल्याला माहित नाही. आणि रशियाला हे बऱ्याच वर्षापासून रशियाची इच्छा आहे की रशिया बरोबरचा व्यापार भारताने वाढवावा, कारण रशियाकडे पण काही ऑफर करण्यासारखं नुसतं तेलच नाही. तेलाचं आता ट्रम्पनी भारतावरती जे ॲडिशनल कर लावलाय, टॅरिफ लावलाय, ते तेलाच्या नावावर आहे. पण ट्रम्प आणि मोदीमध्ये मोदींमध्ये जी एक वार्ता झाली होती सतरा जूनला, त्यावेळेस ट्रम्पनी त्यांना नोबेल पीस प्राइजसाठी भारताने पाठिंबा द्यावा अशी एक हिंट दिली होती मोदींना, पण मोदींनी ती नाकारली किंवा त्याच्या त्याला त्याचं समर्थन केलं नाही. आणि या रागामुळे, पर्सनल एका गोष्टीमुळे ट्रम्पनी हे असं केलं आहे, हे असं आता बाहेर येत आहे.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ट्रम्प ते पॉलिसी जी आहे अमेरिकेची भारताच्या बाबतीत ती पूर्णपणे उलटी करतोय, कारण त्याला वाटतंय की माझा अपमान झाला, राष्ट्रपती ट्रम्पना वाटतंय. कारण अमेरिकेला म्हणजे त्यांना पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी लगेच त्यांचं अनुमोदन केलं, त्यांना समर्थन दिलं नोबेल पीस प्राइज मिळण्यासाठी ऑपरेशन सिंदूर थांबवल्याबद्दल. पण भारताने म्हटलं की तुम्ही कुठल्याही याच्यामध्ये सहभाग तुमचा नव्हता, तुमचं काहीच आम्हाला सपोर्ट त्याच्या बाबतीत आम्ही तुमची मदत घेतली नाही हे पाकिस्तान बरोबर युद्ध थांबवण्यासाठी, तर आम्ही हे तुम्हाला कशाला करू. ते या इगो च्या एका क्लॅशमध्ये किंवा इगो क्लॅशमध्ये या सध्या भारत आणि अमेरिकेचे संबंध बिघडलेले आहेत हे असं दिसून येतं.
एस सी ओ मध्ये पाकिस्तानचा सुद्धा सहभाग होता, पण तिथे कोणाचंच लक्ष गेलं नाही, असं का झालं असावं असं वाटतं सर तुम्हाला?
नाही, हे आता मी थोडंसं याच्यात एक सुधारणा करा असे वाटतंय की आपल्या भारतीय लोकांचे ट्विटर, फेसबुक, यूट्यूबमधनं त्याच्यावरती बरेच मीम्स आले, त्याच्यावरती टीका पण झाली आहे. त्यांना शाहबाज शरीफ जे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. हे जरूर आहे की पाकिस्तान भारताच्या समोर एक स्टेटस पाकिस्तानचं कमी आहे, पण एससीओनी जे एक रेझोल्युशन अडॉप्ट केलंय टेररिझमला टेररिझमवर टीका करून किंवा टेररिझमचं कंडेमनेशन करून त्याचं पूर्णपणे त्याच्यावरती टेररिझमवरती टीका केलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त पहलगाम शामिल नाहीये, पहलगामचा हल्ला शामिल नाहीये, पण त्याच्यात त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की बाबर एक्सप्रेस सॉरी जाफर एक्सप्रेस वर जो हमला झाला होता पाकिस्तानमध्ये, बलुचिस्तानमध्ये, त्याचं सुद्धा कंडेमनेशन केलेलं आहे. तर एका एका प्रकारे भारत आणि चीनला त्यांनी एका प्लॅटफॉर्मवरती आणून सोडलेलं आहे एससीओनी. आणि हे आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय लोकांनी, आणि भारतीय सरकार ठेवतच, लोकांनी पण हे लक्षात घेतलं पाहिजे की एससीओ हा जो प्लॅटफॉर्म आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन, हा काउंटर टेररिझमसाठी निर्माण झाला होता. पण याचे मेन ड्रायव्हर्स कोण आहेत किंवा यांना मेन त्याच्यात लिडरशिप कोणाची आहे, त्याच्यामध्ये चीन आणि रशियाची आहे. आणि चीन रशियापेक्षा सध्या पॉवरफुल आहे, त्यामुळे चीन जसं म्हणेल तसं त्याच्यामध्ये सगळे लोक त्या प्रस्तावाला अनुमोदन करतात. आणि हा प्रस्ताव झालेला आहे की दोन्ही पहलगामचा हल्ला आणि जाफर एक्सप्रेसवरचा हल्ला, याच्यामध्ये बरेच सिव्हिलियन्स, पाकिस्तानी लष्कराचे लोक मारले गेले, जे बलुच बलुचिस्तानमध्ये झालं पहलगामच्या आधी, या दोन्ही हल्ल्यांचं या दोन्ही हल्ल्यांवर टीका केली गेलेली आहे, त्याच्यावरती त्याचं कंडेमनेशन झालेलं आहे. त्यामुळे एससीओ हे भारताच्या बाजूनी आहे या म्हणजे पहलगामचं जी टीका म्हणजे पहलगामसाठी जे त्यांनी सपोर्ट केला की पहलगामसारखा हल्ला होऊ नये, हे म्हणणं चुकीचं ठरेल हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही. आपले बरेचसे भाष्यकार, आपले ऑब्झर्वर्स यांच्याकडे कानाडोळा करतात किंवा मुद्दामून ते वगळतात हा रेफरन्स की जाफर एक्सप्रेसला सुद्धा त्या प्रस्तावात सामील केलं गेलेलं आहे. जाफर एक्सप्रेसवर जो अटॅक झाला होता त्याच्यावरती सुद्धा तो प्रस्तावामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
सर, एस सी ओच्या निमित्ताने भारत, चीन आणि रशिया यांच्यातले संबंध पुढच्या काळामध्ये कसे पुढे जातील, जसं तुम्ही अगदी पहिल्या उत्तरात म्हणाला होता की पुढच्या दोन दिवसात काय होईल हे आत्ता सुद्धा सांगणं म्हणजे थोडंसं अनाकलनीय आहे किंवा आत्ता त्याच्याबद्दल आपण काहीच भाष्य करू शकत नाही. पण तरी सुद्धा कुठेतरी या नव्या संबंधांचा एक सुरुवात झालेली आहे किंवा हे संबंध नव्या दिशेने जाण्याची शक्यता तरी या प्लॅटफॉर्ममुळे निर्माण झालेली आहे असं चित्र सध्या तरी आपल्या समोर आहे. पण जसं तुम्ही म्हणालात की खूप छुपे मुद्दे असतात, त्याच्यामधनं हे मुद्दे सुद्धा आज तुम्ही सांगितलेत की जसं पाकिस्तानचा याच्यामध्ये असणारा सहभाग अगदी नगण्य होता तर तसं नाहीये, तर त्यांचाही सहभाग तितकाच महत्वाचा होता आणि दहशतवादाच्या मुद्द्यावरती सुद्धा त्यांनाही त्यांच्याकडे झालेल्या हल्ल्यांचाही तिथे निषेध झालेला आहे. हे सुद्धा सांगणं हे या प्लॅटफॉर्मचा आपला जो उपयोग आहे त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून आपल्या प्रेक्षकांपर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एस सी ओच्या निमित्ताने फक्त भारत, रशिया आणि चीन यांच्यातच नाही तर एकूणच भूराजकीय परिस्थिती कशा पद्धतीने बदलत चालली आहे याचं एक चित्र आज तुम्ही जे प्रेक्षकांसमोर मांडलंय, या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.